MBBS मध्ये प्रवेशाकरिता काय पूर्वतयारी करायला पाहिजे पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी? विद्यार्थी त्यांची पूर्वतयारी करतायत, अभ्यास करतायत. आता पालकांनी काय पूर्वतयारी <coughs> करायला पाहिजे ते आपण आज बघणार आहोत. एमबीबीएस करायचं आहे तर एक ट्रॅप आहे, त्यामध्ये फसू नका. ट्रॅप असा आहे की विद्यार्थी नीट परीक्षेची प्रचंड मेहनत करून परीक्षा देतात आणि आपण प्रामाणिकपणे अभ्यास केलेला आहे म्हणून आपल्याला एमबीबीएस मिळेलच असं समजतात. पालक देखील या ट्रॅपमध्ये फसतात आणि जेव्हा नीट परीक्षेचा निकाल लागतो तेव्हा विद्यार्थी, पालक या सर्वांना धक्का बसतो. एमबीबीएस प्रवेशाकरता कुठलीही पूर्वतयारी पालकांनी न केल्यामुळे विद्यार्थ्यांचं प्रचंड नुकसान होतं. अशी कुठली पूर्वतयारी पालकांनी करायला पाहिजे ते आज आपण बघणार आहोत. यामध्ये पालकांनी तीन प्रकारची पूर्वतयारी केली पाहिजे: मानसिक, आर्थिक आणि कागदपत्रांची तयारी. सर्वप्रथम मानसिकता अनुकूल करणे हे फारच आवश्यक आहे, कारण हे झालं की बाकी दोन बदल तुम्ही सहज कराल. मानसिकतेमध्ये सर्वात आधी हे समजून घ्यायला पाहिजे की नीट परीक्षेचा निकाल लागल्यानंतर पुढची जी प्रवेश प्रक्रिया आहे तिचा उद्देश तुम्हाला चांगल्यातलं चांगलं उच्च शिक्षण मिळवून देणं हे नसून तुम्हाला या प्रवेश प्रक्रियेमधून बाहेर काढणं हा आहे. तुम्ही जर आकडे बघितले तर तुम्हाला हे स्पष्ट होईल. दरवर्षी संपूर्ण भारतातून वीस ते बावीस लाख विद्यार्थी नीट परीक्षा देतात आणि संपूर्ण भारतात एमबीबीएसच्या अंदाजे एक लाख चाळीस हजार सीट्स आहेत, government, private, deemed, AIIMS, JIPMER वगैरे सर्व मिळून. त्यापैकी सुमारे साठ टक्के सीट्स गव्हर्नमेंट आहेत आणि चाळीस टक्के प्रायव्हेट आहेत. आता वीस लाख विद्यार्थ्यांमधून एक लाख चाळीस हजार विद्यार्थी जर निवडायचे असतील तर एक कठीण परीक्षा ठेवावी लागते, जिचे डिझाईन असे असेल की त्यामुळे मॅक्सिमम विद्यार्थी फिल्टर आउट होतील. सिंपल लॉजिक आहे. आतापर्यंत विद्यार्थ्यांनी आठवी, नववी आणि दहावीची परीक्षा दिलेली आहे. या परीक्षांचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांच्या ज्ञानाचे मूल्यांकन करणे व त्यांना पुढच्या वर्गात प्रमोट करणे हे होते. त्यामुळे या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क मिळत असतात. पण आयुष्यात पहिल्यांदाच विद्यार्थी नीटच्या रूपाने एक फिल्ट्रेशन परीक्षा देत आहे, जिचं उद्दिष्ट जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेतून बाहेर काढणं आहे. कारण विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेतून बाहेर काढलं नाही तर सीटचं डिस्ट्रीब्युशनच पॉसिबल नाही आहे, कारण सीट्स खूप कमी आहेत. त्यामुळे दहावीत खूप मार्क आणणारे विद्यार्थी सुद्धा नीटमध्ये कमी किंवा अतिशय सामान्य मार्क मिळवताना दिसतात. नीट रिपीट करून सुद्धा तेवढेच मार्क मिळतात, कारण विद्यार्थी नववी दहावीत करतात तसाच नीटचा सुद्धा अभ्यास इथे पण करतात, की जिथे नववी दहावीच्या परीक्षा या प्रमोशनल एक्झाम आहेत आणि नीट ही फिल्ट्रेशन एक्झाम आहे. हा फरक लक्षात येत नाही. आपण बघितलं की भारतात एमबीबीएसच्या अंदाजे एक लाख चाळीस हजार सीट्स आहेत. तुम्ही म्हणाल आम्हाला एमबीबीएस नाही तर बीडीएस, बीएमएस किंवा बीएचएमएस करायचे आहे. तुम्ही जर या सर्व सीट्स बघितल्या, या सर्व सीट्सची बेरीज अंदाजे दोन लाख आहे. दरवर्षी सीट्स वाढत आहेत, पण डिमांड सप्लायपेक्षा खूप जास्त आहे. त्यामुळे इथे पहिली गोष्ट जी तुम्हाला समजून घ्यावी लागेल ती म्हणजे एमबीबीएस किंवा इतर कोणत्याही मेडिकल कोर्सेसमध्ये प्रवेश तुम्हाला मिळेलच असं नाही. त्याकरता तुमचा जो अप्रोच आहे तो फार स्ट्रॅटेजिक असावा लागतो. यामध्ये प्लॅनिंग लागतं. <clears throat> ते करण्याकरता या प्रवेश प्रक्रियेच्या मागच्या दोन वर्षाचा कट ऑफचा अभ्यास करावा लागतो. तो तुम्ही करू शकता, आमचा तो ऑलरेडी आहे आणि याचा फायदा आम्ही तुम्हाला शंभर टक्के करू. दुसरा जो महत्वाचा अँगल आपल्याला समजून घ्यायचा आहे तो म्हणजे जिथे सीट मिळणं हेच अवघड आहे, तिथे जर आपण अजून त्यामध्ये अटी घातल्या तर ते अजून अवघड होत राहतं. उदाहरणार्थ आमचं विशिष्ट बजेट आहे, आम्हाला इथेच एमबीबीएस पाहिजे, घरापासून लांब नको, याच कॉलेजमध्ये पाहिजे, याच शहरात पाहिजे, महाराष्ट्रातच पाहिजे, भारतातच पाहिजे. यातली कुठलीच अट चुकीची नाही आहे मित्रांनो. प्रेफरन्सेस किंवा चॉईसेस जोपासणं यात चुकीचं काहीच नाही. प्रत्येक जण आपापली सोय गैरसोय बघतो, ते बरोबरच आहे आणि बघायलाच पाहिजे. पण या प्रवेश प्रक्रियेमध्ये तुम्हाला ठरवावं लागेल की तुम्ही तडजोड किंवा कॉम्प्रोमाइज नेमकी कशाबरोबर करणार आहात, कारण तुमचे मार्क लिमिटेड आहेत आणि तुमचं बजेट लिमिटेड आहे. तुम्ही जर तुमचे चॉईसेस अनरिझनेबली वाढवत राहिले तर या प्रवेश प्रक्रियेमध्ये तुम्ही एका मृगजळाच्या मागे धावत जाल आणि सुरुवातीला करावं लागलं असतं त्यापेक्षा मोठं कॉम्प्रोमाइज तुम्हाला करावं लागेल किंवा अपरिहार्यपणे तुम्ही शेवटी नीट रिपीट कराल आणि त्याच ट्रॅकमध्ये परत परत वर्षानुवर्ष अडकाल. म्हणजे तुम्ही वेळेबरोबर किंवा टाइम बरोबर तडजोड कराल. एक उदाहरण सांगतो. एका विद्यार्थ्याने नीटचा दोन हजार पंचवीस मध्ये चौथा अटेम्प्ट दिला, परभणीचा विद्यार्थी. नीटमध्ये त्याला चारशे मार्क मिळाले होते. विद्यार्थी हुशार होता, एससी कॅटेगरीचा होता आणि आम्ही त्याला परदेशात एमबीबीएस दिलं शेवटी. हाच जर निर्णय त्याने पहिल्या अटेम्प्टच्या वेळी घेतला असता तर तीन वर्ष वाचले असते. त्यामुळे गरज भासल्यास तुम्ही तडजोड कशाबरोबर कराल हा विचार तुम्ही आधीच करायला पाहिजे. यालाच मी म्हणतो तुमचा प्लॅन ए, प्लॅन बी आणि प्लॅन सी काय आहे हे आधीच तुम्ही ठरवायला पाहिजे. आणि या तुमच्या प्लॅनिंगमध्ये आम्ही तुम्हाला शंभर टक्के मदत करू शकतो. एक फ्री सेशन आम्ही पालकांबरोबर आणि विद्यार्थ्यांबरोबर कंडक्ट करतो, त्याच्यामध्ये नीटचा अभ्यास कसा करावा, हे प्लॅनिंग कसं करावं याचा एक ओव्हरव्ह्यू आम्ही तुम्हाला देतो. एमबीबीएस प्रवेशाची <coughs> तयारी करत असताना बजेट हा फारच महत्वाचा भाग आहे, कारण काही झालं तरी पैशांचं सोंग करता येत नाही. जर घर घेताना दहा लाख ते चार कोटी या वेगवेगळ्या किमतीचे पर्याय उपलब्ध असतात, तसं इथेही आहे. सर्वात कमी बजेटमध्ये एमबीबीएस होतं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये आणि म्हणूनच इथे ऍडमिशन मिळण्याकरता नीटमध्ये खूप जास्त मार्क असायला लागतात. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये खूप चांगल्या क्वालिटीचं शिक्षण मिळतं असं अजिबातच नाही आहे, पण स्वस्त असल्यामुळे मार्क खूप आणावे लागतात. तुम्ही जर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये तुमच्या कॅटेगरी करता किती मार्कांवर एमबीबीएस मागच्या वर्षी क्लोज झाले याचा अभ्यास केला तर तुमच्या असं लक्षात येईल की खूपच कमी विद्यार्थ्यांना ही संधी उपलब्ध आहे. त्यामुळे बजेटची तयारी करताना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळणार नाही असं गृहीत धरून ती तयारी केलेली केव्हाही चांगली आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या मेडिकल कॉलेजेसमध्ये वेगवेगळी फी असते, ती कॅटेगरीनुसार बदलते. हे सर्व डिटेल्स मी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी डिस्कस केलेले आहेत, तो तुम्ही जरूर <coughs> बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की फी स्ट्रक्चर कसं असतं. ओव्हरऑल लक्षात घ्या की तुम्ही ओपन म्हणजे जनरल कॅटेगरीचे असाल तर वर्षाला दहा ते पंधरा लाख रुपये एवढी जर तुमची तयारी असेल तर तुम्ही खूप सेफ झोनमध्ये आहात, कारण नीटमध्ये अपेक्षेपेक्षा कमी मार्क जरी असले तरी तुम्हाला बऱ्यापैकी ऑप्शन्स राहतात या बजेटमध्ये. परंतु तुम्ही जर मागच्या वर्षाच्या कट ऑफचा अभ्यास केला असेल आणि तुम्हाला जर अंदाज असेल की नीटमध्ये मार्क या कट ऑफ पेक्षा खूप कमी येणार आहे, तर मग MANAGEMENT QUOTA किंवा एनआरआय कोट्यामध्ये ऍडमिशनची तुम्ही तयारी ठेवा. अंदाजे दीड ते दोन कोटीपर्यंत हे संपूर्ण बजेट जातं आणि यातला मेजर पार्ट म्हणजे अंदाजे साठ ते ऐंशी लाख रुपये पहिल्याच वर्षी द्यावे लागतात. यामध्ये आमची टीम तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करेल आणि पूर्ण सहकार्य करेल. आमच्याकडे असे उदाहरण आहेत की ज्यांनी शेत विकून किंवा कर्ज काढून आपल्या मुलांची आणि विशेषतः मुलींची ऍडमिशन मॅनेजमेंट किंवा एनआरआय कोट्यामध्ये घेतली. यात काहीही चुकीचं नाही, कारण पैसा तुमच्यासाठी आहे, तुम्ही पैशांसाठी नाही. आजच्या भाषेत बोलायचं झालं तर शिक्षणासाठी खर्च ही आयुष्यातली सर्वोत्कृष्ट इन्व्हेस्टमेंट आहे. अदरवाईज पैसा हे सर्व काही नाही. एक डॉक्टर बनून तुम्ही लोकांच्या आयुष्यात जो सकारात्मक बदल घडवून आणू शकता, तुमचा समाजात जो इम्पॅक्ट असतो तो खूपच मोठा आहे. एमबीबीएस प्रवेशाची पूर्वतयारी करताना आपण दोन भाग पाहिले. आता तिसरी महत्वाची गोष्ट, आवश्यक ती सर्व कागदपत्रे, प्रमाणपत्रे गोळा करण्याची आहे. एमबीबीएस प्रवेशाकरता लागणाऱ्या कागदपत्रांची एक लांब यादी आहे.
दोन वर्ष मेहनत केली, नीटमध्ये चांगले मार्कही आणले, परंतु योग्य डॉक्युमेंट्स नसल्यामुळे एमबीबीएस मिळाले नाहीत, असे अनेक उदाहरण आहेत. हा भाग इतका महत्वाचा आहे की यावर सखोल मार्गदर्शनाकरता मी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघा आणि सर्वच डॉक्युमेंट्स आधीच तयार करून ठेवा.